नमस्कार, आपलं कर्जत न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे की कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण प्रत्येक कार्यकर्त्याला या आपल्या कर्जतच्या चॅनलवर बोलून त्यांची मतं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करीत आहोत. आज आपल्या या स्टुडिओमध्ये आरपीआयचे कार्यकर्ते आणि कर्जत नगर परिषद प्रभाग 8चे भावी उमेदवार, भावी नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातंय आणि आज आपण त्यांना या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की नेमका त्यांच्या प्रचाराचे रणधुमाळी कशी असेल, कशा पद्धतीनं त्यांच्या निवडणुकीचं प्लॅनिंग असेल, हे आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तर आपण आजच्या या स्टुडिओमध्ये स्वागत करूया प्रभाग 8चे भावी नगरसेवक राहुल गायकवाड यांच्या बरोबर.
नमस्कार, मी राहुल गायकवाड.
राहुलजी, तुम्ही तुमच्याकडे एक आपल्या सर्वांना माहिती आहे की कर्जत नगर परिषदेमध्ये 3 वॉर्ड हे आरक्षित पडलेले आहेत. एक प्रभाग क्रमांक 10 असेल, तिथे महिला एसीचा वॉर्ड पडलेला आहे. त्याबरोबर तुमचा हे 8 नंबरचा प्रभाग आहे, तिथे पुरुषांसाठी आरक्षित पडलेला आहे आणि त्यासाठी तुम्ही एक दावेदार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं आणि रिपब्लिकन पक्षाचं गेल्या अनेक वर्षापासून आपण काम पाहता. खरंच तुम्हाला रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून ही दावेदारी निश्चित होणार आहे का? कसं तिकीट मिळणार आहे का?
हो, नक्कीच. आमच्या पाठीमागे आमचे जे कोकणाचे कार्याध्यक्ष राहुलजी डाळिंबकर आहेत, तसेच माझा मित्र कोकण प्रदेश सचिव महासचिव सुनील सोनावणे आहेत आणि आम्ही जे केलेले काम, आजपर्यंत केलेले कामाला पाहून पक्षाने आम्हाला उमेदवारी जाहीर केलेलीच आहे.
ओके, आपण डायरेक्टली सामाजिक काम करत असताना राजकीय जी आता भूमिका घेऊन थेट नगर परिषदेच्या रिंगणात उतरताय. नेमकं आपण या सामाजिक काम आणि राजकीय काम गेल्या अनेक वर्षापासून आपल्या या विभागामध्ये नेमकी कोणती कोणती ठळक कामं केलीत ती थोडी आपल्या प्रेक्षकांना सांगितलं बरं होईल.
गेले जवळजवळ 15 ते 20 वर्ष झाले मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये काम करीत आहे. काम करीत असताना आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये होणाऱ्या अन्यायावर वाचा फोडतो किती किंवा कोणताही अचानक एक अपघात झाला किंवा कुठली हॉस्पिटलमध्ये कुठल्याला कोणाला गरज लागली तिथे आम्ही धावतो. होणाऱ्या कुठेही अन्याय अत्याचार तिथेशी आम्ही धावतो. असे वेगवेगळे हे असतात, कुठे साफसफाईचे असतात. मी स्वतः खरं सांगायला गेलं तर मी कर्जत नगरपालिकेमध्ये कंत्राटी कर्मचारी आहे आणि ह्या काम करीत असताना मला काही अनुभव मिळालेत की नगरसेवक कसा असायला पाहिजे, नगरसेवकांनी काय कामं केली पाहिजेत. हा अनुभव मला जो भेटला आहे त्या अनुभवातून मी विचार केला की आपण सुद्धा एक काम करून एक सामाजिक काम, वेगळं काहीतरी सामाजिक काम करून लोकांना दाखवून देऊ की बाबा नगर परिषदेमध्ये नगरसेवक कशा पद्धतीने असला पाहिजे, नागरिकांचे प्रश्न कसे सोडवले पाहिजेत, हा विचार मी करून मगच आमच्या नेत्यांशी बोलून मी या तिकिटासाठी मागणी केली आहे.
अगदी बरोबर आहे की तुमचे आम्ही कामं पाहिलेली आहेत जवळून. कुठलेही प्रश्न असो, तुम्ही रस्त्यावरचं आंदोलन असेल किंवा नगर परिषदेचे आंदोलन असतात, त्यामध्ये तुमचा सहभाग असतोच. आणि गेल्या आपण पाहतोय की तुम्हाला karjat नगर परिषद तुम्ही सांगितलं जसं काम करत असताना वेगवेगळे अनुभव आलेत, हे खरं आहे. परंतु आता गेल्या अनेक वर्षापासून तुम्हाला या नगर परिषदेमध्ये आरक्षित सीट पडलेली आहे आणि ही संधी मला वाटतं पुरुषांसाठी गेल्या अनेक वर्षापासून पहिल्यांदा मिळालेली, कारण आपण 2019ची निवडणूक पाहिली तर महिलांसाठी आरक्षित होती, त्याआधी पण महिलांसाठी होती, पण आता पुरुषांसाठी तुम्हाला पडलेली आहे. तर मला एक आणखीन प्रश्न विचारायचा की नेमकं तुमच्या या प्रभागात काम करत असताना समस्या नेमकी आता कुठल्या पद्धतीची समस्या आहे आणि ती सोडवण्यासाठी तुम्ही नेमकं कशा पद्धतीनं प्रयत्न करणार आहात?
karjat नगरपालिकेमध्ये काम करत असताना दहिवली गावामध्ये जे माझ्या वार्डमध्ये किंवा संपूर्ण दहिवलीमध्ये बघायला गेलं तर बहुतेक ठिकाणी गटार आहेत की तिथे पूर्णपणे बंदिस्त नाही आहेत. नंतर काही ठिकाणी गार्डनची कामं तशीच राहिलेली आहेत. ठीक आहे, काही चालू आहेत कामं, पण काही प्रलंबित कामं राहिलेली आहेत. लोकांची काही अडचणी ज्या आहेत त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न पण झाला. आमचा इंदिरानगरमध्ये पण बऱ्याच वेळा पुराचं हे होतं. यावेळेस आता थोडं या 2 वर्ष झाले पुराचं राहिलेलं नाहीये, पण तिथे जे पाणी थोडंफार घुसतं तिथे पण आम्हाला असं वाटतं की आपण तिथे काहीतरी केलं पाहिजे, तिथं त्या लोकांना देखील त्या ह्याच्यापासून जरा दूर केलं पाहिजे की जेणेकरून त्यांना कुठला त्रास होणार नाहीये. या पद्धतीत आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे एकंदरीत जे काही सामाजिक प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी जे काय नगर परिषदेचे जे कार्यक्रम असतात, म्हणजे नगर परिषदेचे कर्तव्यच आहेत की नागरिकांना रस्त्याची सोय करणं, गटारांची सोय करणं, पिण्याच्या पाण्याची सोय करणं आणि उद्यानाचा तुम्ही उल्लेख केला, तर ही जी काही कामं आहेत ती नगरसेवकांच्या माध्यमातून करायला पाहिजेत आणि त्याच्यावर नगरसेवक म्हणून तुमचं कंट्रोल असलं पाहिजे. जे काही अपूर्ण राहिलेले कामं, तुमचं असं म्हणणं आहे की यापुढे जर मी नगरसेवक झालो, तुम्हाला शुभेच्छा आहेत, तुम्हाला जर झाला तर या सगळ्या प्रश्नांकडे तुम्ही चांगल्या पद्धतीनं सोडवणुकीसाठी प्रयत्न करणार आहात, हे या ठिकाणी तुम्ही सांगताय. आणखीन एक तुम्हाला प्रश्न विचारतोय की नेमकं आता आरक्षण तर पडलेलं आहे, परंतु अजून तिकीट वाटप हे झालेलं नाही. आणखीन कुणाबरोबर आघाड्या होतील, युत्या होतील हे देखील आपल्याला माहिती नाही. पण तुमच्या प्रचाराची एक चर्चा सुरू झाली की तुम्ही दावेदार उमेदवार आहात, तर नेमके आगामी काळामध्ये आपण कुठल्या पक्षाबरोबर असणार आहेत दहिवली वॉर्डमध्ये आणि तुमच्या प्रचाराची नेमकी कशा पद्धतीचे नियोजन असणार ते थोडक्यात सांगा.
आता कोणत्या पक्षाबरोबर असणार हे मी तर नाही सांगू शकत. माझे ज्येष्ठ नेते जे असतील त्या आमचे शहर अध्यक्ष असतील किंवा आमचे कोकण प्रदेश अध्यक्ष राहुलजी डाळिंबकर, असे अनेक जिल्हा अध्यक्ष असतील, हे ठरवतील की बाबा कोणत्या पक्षाबरोबर युती करायची, कोणत्या पक्षाबरोबर राहायचं हे ठरवतील. हे तर मी नाही सांगू शकत नाही. आणि त्यांच्या त्यांच्या ज्या या असेल, त्यांची जे असेल की बाबा ह्याच पक्षाबरोबर त्याच पक्षाबरोबर आम्ही जाणार आहोत.
म्हणजे वरिष्ठ ठरवतील त्या पक्षाबरोबर आपली युती असणार आहे आणि त्यांचं काम तुम्ही प्रामाणिकपणे करणार आहात. एक जनतेसाठी म्हणजे तिथले जे काही स्थानिक तुमचे मतदार आहेत त्या मतदारांसाठी राहुल गायकवाड निवडून येण्यासाठी मतदारांनी नेमकं राहुल गायकवाडांना निवडून का द्यावं असं का वाटतंय तुम्हाला की माझ्या मतदारसंघामधले मतदारांनी मला निवडून दिलं पाहिजे?
कसं आहे माहिती आहे का, खरं सांगायचं झालं तर माझी मनापासून म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की मी नगरपालिकेला उभा राहीन, इलेक्शनला उभा राहीन आणि मी निवडून येईन, ह्या गोष्टी तर मला अद्याप कधीच वाटलं नव्हतं. परंतु काही दिवसापूर्वी माझा मित्र म्हणजे माझा भाऊ सुनील सोनावणे यांनी सांगितलं होतं की राहुल, पुढच्या वेळेस तुला इलेक्शन लढायचं आहे आणि तुला निवडून यायचंय. आणि हे विचार करून नंतर मी ज्या वेळेस माझ्या कामाला लागलो, काम करीत असताना आणि मी जे आता नगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करतो, काम करीत असताना मला तिथला थोडाफार अनुभव भेटला आणि नंतर मला कळायला लागलं की खरंच लोकांच्या काय काय समस्या आहेत, काय काय लोकांनी कुठली कामं केली पाहिजेत, त्या उद्देशाने आम्ही सगळा विचार करून मी त्या नगरपालिकेत आणि हे करत असताना लोकांचा जो प्रतिसाद मला मिळाला, हे करत असताना लोकांनी स्वतः सांगितलं की नाही राहुल, त्यावेळेस तू इलेक्शनला उभं राहायचं, तू निवडणूक म्हणून आम्ही तुझ्या सर्व माझं संपूर्ण दहिवली गाव माझ्या पाठीशी आहे आणि हा सगळा विचार करून मी इलेक्शनला उभं राहण्याचा प्रयत्न केला आहे.
नाही, नक्कीच तुम्हाला जो प्रश्न विचारला तुम्ही योग्य पद्धतीनं उत्तर दिलेलं आहे, कारण लोकांच्या मधून प्रतिक्रिया काही उमटतात की राहुल गायकवाड सारखा एक तरुण युवक हा या निवडणुकीच्या रिंगणात उतरला पाहिजे आणि प्रामाणिकपणे काम करणारा व्यक्ती आहे आणि त्यांनी अशा पद्धतीनं जर तो निवडणुकीच्या रिंगणात उतरला तर त्याला भरघोस मतदान देखील करतील, अशा पद्धतीचं आपल्या वॉर्डामध्ये थोडंसं चर्चा देखील सुरू आहे. तर आपण तुम्हाला या आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून मी शुभेच्छा देईल की भावी नगरसेवक म्हणून तुम्ही निवडून या आणि जनतेचे प्रश्न सोडवा, अशी मी तुम्हाला आपल्या कर्जत याच्या यूट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आता आपल्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रायगड जिल्हा सचिव सुनील सोनावणे देखील उपस्थित आहेत. सुनील सोनावणे यांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो, कारण
जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
सुनीलजी, आपण मागच्या चर्चेमध्ये पण आरपीआयच्या संदर्भात जेव्हा चर्चा करत असताना आपण सहभागी होता, पण त्यावेळी तुम्ही बोललात नाही. पण आता मी तुम्हाला थेट प्रश्न विचारतोय की आरपीआयच्या माध्यमातून तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून तालुक्यामध्ये काम करता, आता तुम्ही जिल्ह्यावर गेलेला आहात आणि जिल्ह्यामध्ये काम करत असताना तुम्हाला अनेक अनुभव आलेले आहेत. karjat तालुक्यातील प्रेक्षकांसाठी सांगतो की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं कार्यालय हे karjatमध्ये पहिल्यांदाच सुनील सोनवणे यांनी उघडलेलं आहे आणि कार्यालयामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी जम बसवलेला आहे. खूप कार्यकर्त्यांना त्याचा फायदा होतोय. अनेक कार्यकर्ते कार्यालयात येऊन प्रश्न आपले घेऊन येतात, त्या सगळ्यांसाठी त्यांनी ते कार्यालय खुलं ठेवलेलं आहे. तर तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून पक्षाचं काम करताय. एकंदरीत आता आपल्या वॉर्डमध्ये राहुल गायकवाड एका तरुणाला संधी मिळते, तर या संधीचं सोनं तुम्ही करणार कसं करणार आहात आणि तुम्ही त्यांच्या पाठीमागं कशा पद्धतीनं खंबीर उभे राहणार आहात हे थोडंसं आपल्या प्रेक्षकांना सांगा.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी सुनील सोनवणे, रायगड जिल्हा महासचिव. खरं म्हणजे गेले काही वर्षापासून माझं जे स्वप्न होतं की रिपब्लिकन पक्षाचा एक नगरसेवक माझ्या वार्डमध्ये एक तयार झाला पाहिजे, नगरपालिकेमध्ये बसला पाहिजे, ही माझी प्रामाणिक इच्छा गेल्या अनेक वर्षापासून होती. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की karjat शहरामध्ये आणि karjat तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची ताकद ही बऱ्यापैकी आहे आणि चांगल्या पद्धतीची आहे. नगरपालिका स्थापन झाल्यापासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने असंख्य नगरसेवक या नगरपालिकेला दिलेले आहेत. त्यामध्ये आपल्या जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांचा मोठा सहभाग असेल, या कोकणाचे नेते राहुलजी डाळिंबकर साहेब यांचा यामध्ये सहभाग आहे, शहराचे अध्यक्ष अरविंदजी मोरे यांचा या देखील सहभाग आहे. असंख्य कार्यकर्त्यांचा या नगरसेवकांमध्ये मोठा सहभाग आहे. तर मागच्या निवडणुकीच्या संदर्भात मी बघितलं तर मी राहुल एक सर्वसामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता माझ्या फळीत तयार झाला आणि मी त्याला सांगितलं की राहुल, पुढची निवडणूक ही तुला लढायची आहे, लढायचं आहे आपल्याला आणि जिंकायचे सुद्धा आपल्याला. कारण माझं एक स्वप्न होतं की माझ्या 8 नंबर वार्डमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एकही नगरसेवक निवडून या ठिकाणी नगरपालिकेत गेलेला नाही आहे. आणि मला खात्री आहे राहुलसारखा होतकरू एक कार्यकर्ता आणि चांगला काम करणारा एक नगरसेवक नगरपालिकेला माझ्या माध्यमातून, आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आम्ही देऊ अशी मला आशा आहे. आणि आपण जो प्रश्न विचारलात की माझं कार्यालय या ठिकाणी आहे, मी खरंच अभिमानाने सांगेन की रायगड जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने आणि karjat तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने बघितलं तर माझं एकच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं एकमेव कार्यालय माझं स्वतःचं आहे आणि त्या कार्यालयामध्ये मी आणि राहुल बसतो. अनेक लोकांचे, नागरिकांचे जे प्रश्न असतात, कोणाचे दाखल्याचा कार्यक्रम असेल, संजय गांधी योजनेचा असेल, शासकीय योजनेचे जे जे कार्यक्रम असतील, दवाखान्याचे प्रश्न असतील किंवा कुठले कोणते रक्तदान शिबिर असेल, असे असंख्य कार्यक्रम, सामने असतील, क्रिकेटचे सामने असतील, अनेक कार्यक्रम आम्ही राबवतो. शासकीय कार्यक्रम राबवतो, खेळाचे कार्यक्रम राबवतो. त्या त्या कारणास्तव आम्ही तो ऑफिसचा फार आम्हाला त्या ठिकाणी उपयोग होतो आणि राहुलसारखा कार्यकर्ता हा नगरपालिकेत जावा अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे.
धन्यवाद सुनीलजी, आपण खूप चांगल्या पद्धतीनं पक्षाची भूमिका मांडली आणि राहुल गायकवाडांनी देखील त्यांच्या कार्याचा या ठिकाणी आढावा घेतला. तर तुम्हाला दोघांना पक्षाची भूमिका जी आपण मांडलेली आहे, तुम्हाला खरंच शुभेच्छा देतो आणि तुमची सगळी स्वप्न ते जी काय तुम्ही उराशी बाळगलेले आहेत, नगरसेवक होण्याचं राहुलने स्वप्न पाहिलेलं आहे, तुम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहात. तर तुम्हाला दोघांना मी आजच्या या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपली निवडणूक आपण विजयी व्हाल ही देखील तुम्हाला पुन्हा पुन्हा शुभेच्छा देऊन आजची ही जी काही आपली चर्चा आहे इथेच मी संपवतो. आपलं karjat news channel जर पाहायचं असेल आणि अशा पद्धतीच्या चर्चांमध्ये जर सहभागी व्हायचं असेल तर आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.